अ, माझं नाव डॉक्टर सिद्धार्थ सरकटे, उपप्राचार्य, मिलिंद विज्ञान महाविद्यालय, सं छत्रपती संभाजीनगर.
काय सांगाल सर आजच्या कार्यक्रमाविषयी?
आजचा हा पर्वणीचा योग होता आमच्या सर्वांसाठी, कारण मिलिंद विज्ञान महाविद्यालय ही जी भूमी आहे, जी पवित्र भूमी आहे, त्या पवित्र भूमीमध्ये मागच्या पंच्याहत्तर वर्षाच्या ऐतिहासिक कालखंडामध्ये जो कोणी इथे रुजू झाला तो स्वतःचं भाग्य समजतो आणि ते भाग्य समजत असताना या नियत अ, वेळेनुसार जो रिटायर होतो किंवा सेवानिवृत्त होतो तर निश्चितचपणे कंठ हा दाटून दाटून येत असतो आणि एक दुसऱ्या बाजूने एक समाधान लागतं की नाही, मी या पवित्र भूमीमध्ये काही पुण्याचं चांगलं काम इथून करून जातोय आणि ते समाधान त्याला शेवटच्या क्षणापर्यंत <clears throat> आठवणीत राहतं.
काही आनंदाचे क्षण सर आपले?
आनंदाचे क्षण म्हणायला गेले तर असे अनगणित आहेत. एक बोटावर एक दोन मोजण्यासारखे मी सांगेन की अमृतफळे मामा, मी त्यांना प्रेमाने मामाच म्हणतो आणि अख्खं महाविद्यालय मामा म्हणतोय. आनंदाचे क्षण म्हणजे त्यांची जेव्हा बदली मी हेतुपुरस्सर रस वनस्पतीशास्त्र विभागातनं संगणकशास्त्र विभागात केली, तो एक आनंदाचा क्षण होता. क्षण याकरिता होता की मला त्यांच्याकडनं त्यांनी किंबहुना संगणक शिकावं, संगणक शिकून थोडंसं तज्ज्ञ व्हावं आणि या या महाविद्यालयामध्ये जे विद्यार्थी आहेत, शिक्षकाचं तर काम आहेच शिकवण्याचं, प्राध्यापकांचं तर काम आहेच शिकवण्याचं, परंतु लॅबोरेटरी असिस्टंट किंवा इतर कोणी क्लरिकल स्टाफचे असेल त्यांनी सुद्धा शिक्षणाचा अध्यापनाचा योगदान जे आहे ते इथल्या गोरगरीब वंचित बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना द्यावा असं एक या मानसिकतेतनं त्यांची मी बदली किंवा प्राचार्यांना विनंती करून मी संगणकशास्त्र विभागाला गेली होती. आणि त्याचं फलश्रुत असं आहे की त्यांनी त्या दरम्यान मागच्या आठ दहा वर्षामध्ये किंबहुना पाच सात वर्षामध्ये मला वाटतं सुंदरपैकी संगणक हाताळून संगणक शिकून एम एस सी आय टीची परीक्षा उत्तीर्ण होऊन विद्यार्थ्यांना, कारण ते लॅबोरेटरी असिस्टंट आहेत, त्यांचं काम आहे की जेव्हा जेव्हा प्रात्यक्षिक होत असतात, प्रत्येक परीक्षा होत असतात, तेव्हा ते पूर्ण सिस्टम्स लावणे, व्यवस्थितपणे करणे, नंतर मग प्राध्यापक लोकही परीक्षा घेत असतात. तर ते किमान त्यांना यावं आणि काही अडचण असेल, काही त्रुट्या असतील किंवा काही हे असेल तर त्या अनुषंगाने त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, हा हेतू होता आणि तो हेतू सफल झाला असं मला मनोमन असं वाटतं.
आज- आजकालची
फळे माझं नाव आहे. मी प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून सनी मिलिंद कॉलेजमध्ये रुजू झालो होतो, त्यावेळेस केलेली.
तर किती वर्ष सेवा केली?
सत्तावीस वर्ष सर.
आज तुम्ही रिटायर झाले तर कसं वाटतंय तुम्हाला आता?
नाही, असं वाटत नाही की मी रिटायर झालो म्हणून सनी, तरी सुद्धा रिटायरचं एक एक कारण आहे की ते वया वयामानानुसार माणसाचे हे रिटायरमेंट असते, ते त्यावेळी कारण
सारखं सारखं मागं सर.
आता पुढचं आयुष्य आपण कसं करणार, काय करणार? म्हणजे आता तुम्ही रिटायर झाले तर तुम्हाला वेळच वेळ आहे.
नाही. वेळात वेळ काळ वेळात वेळ हे फॅमिली वगैरे ते करणार.
फॅमिलीला देणार? इथं कसा अनुभव राहिला तुम्हाला इथे एवढ्या वर्षामध्ये?
नाही, इथं तर मा माझा अनुभव तो म्हणजे एकदम चांगला राहिलेला आहे. चांगला म्हणजे माझ्याकडून जितका प्रयत्न होता मी तितकं स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर माझ्याकडून काही चूक वगैरे जर झाली असेल तर त्यांनी ते केलं ॲक्सेप्ट करून ते मान्य केलेले त्यांनी. परंतु
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कॉलेजमध्ये सर आपण सेवा दिली, याबद्दल आपल्याला अनेक अनुभव आले असाल, तर आपण भावी युवा तरुणांना, विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
बस. विद्यार्थ्यांना हाच संदेश देईल की सर, बाबासाहेबांच्या या पावनभूमीमध्ये आपण जिथं शिक्षण वगैरे घेतोय त्यातून आपण जास्तीत जास्त शिक्षण घेण्याचा प्रयत्न करावा आणि त्याचं भविष्य आपण उज्ज्वल करून सनी जे करून बाबासाहेबांचे स्मरणीय आठवण वगैरे हे राहील अशा हिशोबाने आपण त्याचा प्रयत्न करत राहावे.
या कार्यकाळ क- कसा राहिला सर आपला?
ते कार्यकाळ तर चांगला राहिला सर मला.
तसं तो तुमच्या विद्यार्थ्यांशी यांचे संपर्क आला, कसं काय कसं मॅनेज केलं, कसं हाताळलं?
हो, नाही नाही विद्यार्थ्यांची संपर्क आला म्हणजे विद्यार्थ्यांचे जे काही अडचणी असेल ते मी शक्यतो माझ्या परीने जेवढं होईल तेवढं मी त्यांना हे करायचा प्रयत्न केलेला आहे. कधी अडचणीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये तरी विद्यार्थ्यांना समजून सांगून सांगून त्यांना मी त्यांनी परिवर्तित करण्याचा प्रयत्न केलेला सर.
आता पुढील काळात जे ते विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय आवाहन करणार?
विद्यार्थ्यांना हेच आवाहन करणार की सर त्यांनी शिक्षण वगैरे घेऊन त्यांनी जे मा हे केलेले त्याच्यातून त्यांनी चांगलं शिक्षण घ्यावे आणि पुढल्या आयुष्य त्यांनी त्यांचं ते भरभराट करावे.
आजकाल व्यसनाच्या आधी फार चालले युवा नवीन युवक, त्यांना काय संदेश देणार सर?
हा हा व्यसनाच्या अधीन जात त्यांनी व्यसन वगैरे करू नये सर ते, कारण की बाबासाहेबांच्या पवित्र भूमीमध्ये आल्यानंतर त्यांनी की व्यसन वगैरे हे विसरून जावे. परंतु त्यांनी काही असे विद्यार्थी असतात की ते बाहेरच्या विद्यार्थ्यांच्यामुळे बळी पडतात, ते पळू नये त्यांनी.
आपलं नाव सांगा.
अशोक चिंतामण अमृतफळे.
एस डी राठोड, मिलिंद विज्ञान महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. आज आमच्या येथे सेवागौरव समारंभ होता आणि त्या सेवागौरव समारंभाचे सत्कार मूर्ती होते श्री अशोक अमृतफळे यांनी. अशोक अमृतफळे यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये सत्तावीस वर्षाची सेवा दिलेली आहे. अतिशय इमानदार आणि प्रामाणिक कर्मचारी ह्या नात्याने आम्ही त्याला ओळखतो, त्यांना ओळखतो चांगल्या प्रकारे. आणि कोणतंही काम त्यांच्याकडे जर दिलं तर ते अतिशय इमाने इतबारे ते पार पाडायचे आणि कधीही टाळाटाळ त्यांनी केली नाही. जे काम त्यांना आज दिलेलं आहे आणि त्यांना जर असं आपण सांगितलं की हे काम आज संपलं पाहिजे तर ते निश्चितच त्या ते का त्या कामाला त्या दिवशी ते पूर्ण करायचे. आणि नंतर म्हणजे एखादरी समाधानी असं व्यक्तिमत्व होतं त्यांचं.
नेहमी हसतमुख राहणारे, कधीही न रागावलेले, कधीही मी त्यांना या सत्तावीस वर्षामध्ये कधी असं बघितलं नाही की ते अशोक कधी रागावला असेल असं मला कधीच वाटलं नाही. आणि काम करण्यामध्ये त्यांच्यासोबत जेव्हा ते सोबत असायचे आमच्यासोबत काम करताना तर आम्हाला खूप आनंद व्हायचा, कारण अशोक आहे तर काम निश्चितपणे पार पडेल एवढं बोल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत म्हणजे त्यांचे वडील त्यांच्या सोसायटीमध्ये होते, त्याचं प्रतिबिंब यांच्या कामामध्ये उमटलं.
कारण इमानदाराने इमानदारीने जे लोक काम करतात ना तर निश्चितपणे बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेमध्ये जे काही बाबासाहेबांना अपेक्षित होतं त्या ह्याला हे लोक म्हणजे उतरतात व्यवस्थितपणे असं मला वाटलं. ह्या अशोक अमृतफळेच्या कार्यातून मला वाटलं. आणि इमानदार कर्मचारी आज आमच्यातून निवृत्त झालेला आहे, याचं आम्हाला दुःख देखील आहे. पण आता वयोमर्यादेनुसार निश्चितपणे ते सेवानिवृत्त होणारच, त्यात काही शंका नाही. तर ह्या प्रसंगी मी त्यांना एवढंच म्हणेल की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचं उर्वरित आयुष्य भरभराटीचं आणि आनंदात जावो, एवढीच मी भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करेन. धन्यवाद.
मिलिंद कॉलेज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.